नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण चार जाहिराती बघणार आहोत. या जाहिराती खाजगी आणि अल्पसंख्याक संस्था अशा प्रकारच्या आहेत. यामधील पदे प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई अशा प्रकारचे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तसेच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेची. मागासवर्गीय एज्युकेशन सोसायटी अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, गुजरी रोड, पुसदद्वारा संचालित गुलाम नबी आझाद उर्दू हायस्कूल, कळमनुरी, जिल्हा हिंगोली ही शंभर टक्के अनुदानित संस्था आहे. येथे खालील शिक्षण सेवकाचे पद भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता पाचवीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed, T E T paper एक, C T I T paper एक उत्तीर्ण. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. अध्यापनाचे माध्यम आहे उर्दू, संवर्ग आहे खुला. या पदाला शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधीचे सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता सहावी ते आठवीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी गणित, डी एड किंवा बी एड, तसेच टी ए टी पेपर दोन, C T A T paper दोन उत्तीर्ण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अध्यापनाचे माध्यम आहे उर्दू, संवर्ग आहे खुला. या पदाला शासन नियमानुसार सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद शिक्षण सेवक, इयत्ता नववी ते दहावीकरिता. एकूण तीन पदे आहेत. पहिले पद बी एस सी जीवशास्त्र बी एड, यासाठी एक पद रिक्त आहे. अध्यापनाचे माध्यम उर्दू, संवर्ग आहे खुला. या पदाला मानधन शासन नियमानुसार शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मिळणार आहे. दुसरे पद बी एस सी जीवशास्त्र बी एड, यासाठी एक पद रिक्त आहे. अध्यापनाचे माध्यम आहे उर्दू, संवर्ग आहे खुला. या पदाला शासन नियमानुसार शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. नंतर आहे बी ए बी एड, यासाठी एक पद रिक्त आहे. अध्यापनाचे माध्यम उर्दू, संवर्ग आहे खुला. या पदाला शासन नियमानुसार शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे.
तर पात्रताधारक व इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी आपल्या मूळ कागदपत्रांसह दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता संस्थेचे कार्यालय, गुजरी रोड, पुसद, जिल्हा यवतमाळ येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव, मागासवर्गीय एज्युकेशन सोसायटी, गुजरी रोड, पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे बारा जुलै दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. Nashik Diocesan Council, P T R D two, Nashik, अल्पसंख्याक मान्यताप्राप्त संस्था या संस्थेद्वारा संचालित सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय, अहिल्यानगर या अनुदानित अध्यापिका विद्यालयामधील रिक्त जागेवर पदे भरणे आहे. पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. पहिले पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम ए एम एड, विषय आहे इतिहास, यासाठी एक पद रिक्त आहे. दुसऱ्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता M S C M A, विषय आहे विज्ञान, यासाठी एक पद रिक्त आहे. तिसऱ्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता M S C M Ed, विषय आहे गणित, यासाठी एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शासन निर्णयानुसार अर्हता M S C I T तसेच टायपिंग मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी साठ शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. यासाठी एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद, पदाचे नाव आहे शिपाई. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता शासन निर्णयानुसार अर्हता, यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेचे निकष एन सी टी ई दोन हजार चौदा नॉर्म्सप्रमाणे आणि वेतन श्रेणी महाराष्ट्र राज्य सरकारच्या अटी आणि शर्तीनुसार लागू राहतील. माननीय शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांच्या अंतिम मान्यतेच्या अधीन राहून त्याचप्रमाणे अल्पसंख्याक संस्थेस असलेल्या अधिकारात व राज्य शासन निर्णयानुसार सदर जागा भरण्याबाबत संपूर्ण कार्यवाही करण्यात येईल. तरी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात पदाकरिता अर्ज आणि शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेचे साक्षांकित दस्तऐवज समक्ष किंवा पोस्टाने खालील पत्त्यावर दिनांक दहा सात दोन हजार पंचवीसपर्यंत सुट्टीचे दिवस वगळून पाठवावेत. अर्जामध्ये व्हॉट्सअप मोबाईल क्रमांक नमूद करावा. अर्ज पाठविण्याचा पत्ता आहे प्राचार्या, सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय, अहिल्यानगर, माऊली संकुल मागे, सावेडी रोड, अहिल्यानगर. महाराष्ट्र खाजगी शाळा अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या कलम तीन दोननुसार अल्पसंख्याक संस्थेच्या अधिकारात पदाचे नामनिर्देशित करण्याचा संस्थेस अधिकार राहील. ही जाहिरात अध्यक्ष आणि सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक दहा सात दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. आयडियल एज्युकेशन सोसायटी संचालित आयडियल उर्दू माध्यमिक शाळा सोलापूर. शाळा ही अल्पसंख्याक शासन मान्यता प्राप्त आहे. सदर शाळेमध्ये खालीलप्रमाणे उर्दू माध्यमासाठी पद भरती आहे. तरी इच्छुक उमेदवार आयडियल उर्दू माध्यमिक शाळा, सहारा नगर, मजरेवाडी, सोलापूर येथे दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस शनिवार रोजी दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एम ए बी एड तसेच बी ए बी एड, हिंदी, मराठी, उर्दू माध्यम. पात्रता आहे T E T, C T E T paper दोन. संवर्ग आहे खुला. रिक्त पदांची संख्या आहे एक आणि हे पद अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एम ए बी एड किंवा बी ए बी एड, उर्दू समाजशास्त्र, उर्दू माध्यम. पात्रता T E T, C T E T paper दोन. संवर्ग आहे खुला. यासाठी एक पद विना अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद मानसेविका. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बी ए बी एड मराठी, उर्दू माध्यम. संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण दोन पदे मानधन तत्वावर भरण्यात येणार आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे कला शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पात्रता ए टी डी. संवर्ग आहे खुला. यासाठी एक पद अंशकालीन भरणे आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद, पदाचे नाव आहे शारीरिक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बी ए बी एड, पात्रता बी पी एड. संवर्ग आहे खुला. यासाठी एक पद अंशकालीन भरणे आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सहावे पद, पदाचे नाव आहे कार्यानुभव शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बी ए बी एड, पात्रता आर्ट अँड क्राफ्ट. संवर्ग आहे खुला. यासाठी एक पद अंशकालीन भरणे आहे. ही जाहिरात हेडमास्टर, आयडियल उर्दू हायस्कूल यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर इथे बारा सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. चौथी जाहिरात आहे कन्नड अल्पभाषिक संस्थेची.
नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ संचालित सोलापूर कन्नड अल्पभाषिक संस्था या संस्थेच्या विविध शाखेत खालील पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे सहशिक्षक, विषय आहे विज्ञान आणि गणित. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन उत्तीर्ण आवश्यक. यासाठी एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार आहे अंशतः अनुदानित. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे सहशिक्षक, विषय आहे हिंदी आणि इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन उत्तीर्ण आवश्यक. यासाठी एक पद रिक्त आहे. अनुदानाचा प्रकार आहे अंशतः अनुदानित. जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसापर्यंत सर्व साक्षांकित प्रमाणपत्रांसह आपले अर्ज अध्यक्ष नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ Solapur, Neelam Shramjeevi Nagar, M I D C Solapur या पत्त्यावर समक्ष किंवा पोस्टाने पाठवायचे आहे. मुदतीनंतर आलेल्या अर्जाचा स्वीकार केला जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. ही जाहिरात अध्यक्ष नेताजी सुभाषचंद्र बोस कन्नड भाषा व कन्नड संस्कृती संवर्धक कुंभार समाज शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे पंधरा दिवसाच्या आत अर्ज करायचा आहे, कारण ही दोन्ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.